पंचायतन मंदिराचा ३ रा वर्धापन_दिन उत्साहात साजरा. सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. Raigad OV News, Uran दिनांक 14, विठ्ठल ममताबादे. पनवेलचे माननीय आदर्श नगराध्यक्ष श्री जे. एम. म्हात्रे साहेब यांच्या संकल्पनेतून जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून पंचायतन_मंदिर, नढाळवाडी चौक, तालुका खालापूर येथे 13 मे 2022 रोजी या मंदिरांचा भव्यदिव्य असा प्राणप्रतिष्ठा सोहळा करून स्थापना करण्यात आली. श्री मयुरेश्वर गणेश, संकटमोचन श्री हनुमान, श्री साईबाबा, श्री भवानी माता आणि नढाळेश्वर महादेव या पाच मंदिरांचे भव्य दिव्य असे आध्यात्मिक संकुल उभारण्यात आले आहे. यावर्षी मंदिराचा तिसरा वर्धापन_दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात हरिपाठ, श्रींची पालखी मिरवणूक, दिंडी सोहळा, संगीत भजन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार श्री अण्णासाहेब बनसोडे, लोकनेते माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर, खासदार श्री धैर्यशील पाटील, आमदार श्री प्रशांत ठाकूर, पनवेल पंचायत समिती माननीय सभापती श्री काशीनाथ पाटील, कृ. ओ. बा. स. समिती सभापती श्री नारायण शेठ घरत, भाजप रायगड जिल्हाध्यक्ष श्री अविनाश कोळी, भाजपा ज्येष्ठ नेते श्री नंदकुमार पटवर्धन, खालापूर माननीय नगराध्यक्ष सौ शिवानी जंगम, शेकाप खालापूर तालुका चिटणीस श्री संतोष जंगम, सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.